नमस्कार मित्रांनो, Prajakta गोट फार्मवरती यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज दिनांक 16/6/2025चा व्हिडिओ. माझं नाव गोपीनाथ बोकेफोडे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, गाव धोत्रे या गावातील व्हिडिओ. साधारण 4.5 महिन्याचं सक्सेस शेळीपालन जे आहे कोरड्या चाऱ्यावरती, 90% कोरडा चारा ह्याच्यावरती मी जास्त भर दिलेला आहे. कोरड्या चाऱ्यामध्ये साधारण मी 7 ते 8 व्हरायटीज त्या हे केलेले आहेत, जमा केलेले आहेत 7 ते 8. त्यामध्ये आता जी शेळी खाते सध्या हे हरभऱ्याचं बुसकट आहे आणि हरभऱ्याचं बुसकट हे कोरडं असल्याकारणानं ओलं वगैरे नाही. ह्याला मी मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला टाकलं आहे, त्याचे संगोपन कसं केलं आहे कोरड्या चाऱ्याचं, म्हणजे त्याचं स्टोरेज कसं केलं आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे मी. तर अतिशय छानपैकी हा कोरडा चारा खातात बघा असं शेळ्या. बघा या हरभऱ्याचा कोरडा चारा पावसाळ्याच्या दिवसामध्ये त्याची काडीसुद्धा ते ठेवत नाहीत. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शक्यतो खात नाहीत, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वाटोळं जास्त करतात, पण पावसाळ्याच्या दिवसामध्ये जे वातावरण असतं त्या वातावरणाच्या हिशोबानं कोरडा चारा चवीनं खातात, म्हणजे वाटोळं काही जास्त करत नाहीत. हा व्हिडिओ साधारण आणि महत्त्वाचं म्हणजे कोरड्या चाऱ्यामध्ये तुरीचं बुसकट, राजमा, हरभऱ्याचं बुसकट, ज्वारीचं बुसकट, परत मुगाचं बुसकट, उडदाचं बुसकट, अशा जवळजवळ माझ्याकडे 7 ते 8 व्हरायटीज आहेत सध्या. आणि बक्कळ कोरडा चारा हा बक्कळ आहे माझ्याकडे भरपूर. जवळजवळ मी 13-14 एकराचा कोरडा चारा जमा केलेला आहे. त्यामुळं भविष्यामध्ये मला कोरड्या चाऱ्याची काय आवश्यकता नाही. 10 शेळीपालन साधारण 4.5 महिन्याचं सक्सेस शेळीपालन मी हे केलेलं आहे, तयार केलेलं आहे. त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम नाही. खूप छान खातात पावसाळ्या दिवसामध्ये, खूप छान खातात कोरडा चारा. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये थोडं कडक राहतं किंवा काय जे असेल ते असेल, पण खूप छान खातात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्या काय आयडिया असतील तर सुचवा. मी माझी आयडिया सांगितलेली आहे. धन्यवाद.